साकोळ येथील व्हिक्टोरिया अॅग्रो फ्रूट प्रोसेसिंग कंपनीला लागली आग, जीवितहानी नाही पण आगीचे कारण गुलदस्त्यात. आज शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथे असलेल्या Victoria Agro Food Processing Private Limited कंपनीला सकाळच्या सुमारास आग लागली असून आगीचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यात एकमेव कारखाना असलेल्या Victoria Agro Fruit Processing Private Limited कंपनीमध्ये अचानक सकाळी अंदाजे नऊ ते दहाच्या दरम्यान आग लागून या आगीतून निघालेल्या मोठ्या प्रमाणात धूर परिसरात पसरून धुराचे ढग आकाशात जमत असल्याचे परिसरातील गावांना पाहावयास मिळत होते. या लागलेल्या आगीमुळे कारखाना परिसरातील गावामध्ये भीतीचे वातावरण पसरून मोठा अनर्थ घडणार की काय अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. तसेच लागलेल्या आगीमुळे कंपनीत कामावर आलेल्या कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागला होता. कंपनीत आग लागल्याचे दिसताच कंपनीतील अधिकाऱ्यांनी देवणी नगरपंचायत आणि शिरूर अनंतपाळ नगरपंचायतीशी संपर्क साधून अग्निशामक दलाला पाचारण केले. तोपर्यंत आग जास्तच वाढत चालल्यामुळे कंपनीतील कर्मचाऱ्यांनी स्वतःहून आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. तोपर्यंत आग जास्तीच असल्याने जाणवत होते. काही वेळानंतर शिरूर अनंतपाळ आणि देवणीच्या अग्निशामक दलाच्या वतीने गाड्या पाठवून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला. यावेळी कारखान्यातील कर्मचाऱ्यांना या लागलेल्या आगीमुळे कोणतेही नुकसान झाले नसल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळलाय. कुठल्याही कारखान्यात आणि कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेफ्टी किट देण्यात येत असते, परंतु यावेळी कंपनीत कामावर आलेल्या एकाही कर्मचाऱ्याच्या अंगावर सेफ्टी किट दिसत नव्हते.